नागरिक व महसूल विभागाच्याअत्यंतउपयोगाची ई चावडी नागरिक आता ऑनलाईन वसुलीचा भरणा करू शकणार, तहसीलदार शेळके. महाराष्ट्र शासन व जमाबंदी आयुक्त, पुणे यांनी विकसित केलेल्या ई चावडी या प्रणालीनुसार जिल्ह्यातील ग्राम महसूल अधिकारी यांनी वसुली करावी आणि गाव नमुने अद्ययावत करावे अशा स्वरूपाच्या सूचना जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी दिलेल्या होत्या. त्यास अनुसरून बीड तालुक्यातील कार्यरत मंडळ अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी यांचे प्रशिक्षण जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात सोमवार, दहा मार्च रोजी घेण्यात आले. बीड तालुक्यात दोनशे चाळीस गावे, अठ्ठ्याऐंशी सजे, सोळा मंडळ आहेत. ई चावडी ही भूमी अभिलेख व्यवस्थापनासाठीची एक प्रगत प्रणाली आहे. तलाठ्यांना नवीन नाव ग्राम महसूल अधिकारी सक्षम बनवण्यासाठी आणि जमिनीच्या नोंदी अचूक ठेवण्यासाठी ही प्रणाली विकसित केली आहे. या प्रणालीद्वारे शेतकरी आता ऑनलाईन शेतसारा भरू शकतात आणि त्यांना संबंधित नोटीस देखील मिळतात, असे सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशिक्षणादरम्यान बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके बोलत होते. या प्रशिक्षणाचे नियोजन नायब तहसीलदार सुहास हजारे व अव्वल कारकून महादेव चौरे यांनी केले होते. यावेळी तांत्रिक बाजू तलाठी कृष्णा रत्नपारखे यांनी सांभाळली. प्रशिक्षणासाठी बीड तालुक्यातील सर्व मंडळ अधिकारी, सर्व ग्राम महसूल अधिकारी उपस्थित होते.